नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. राज्यातील आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्याचे बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून त्यासोबतची घंटी दाबून ऑलवरती सेट करून घ्या आणि असेच दररोजचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरती मोफत पाहण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला आपल्या परिसरातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा आणि दररोजचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरतीच मिळवा. सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, आवक 80,303 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे लासलगाव विंचूर, आवक 16,752 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 800 रुपये या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आलेली आहे पुणे, आवक 13,643 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती या ठिकाणी आपल्याकडे चौथी बाजार समिती आलेली आहे येवला, आवक 12,000 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 450, जास्तीत जास्त दर 1877 आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आवक देखील चांगली आहेत आणि दर स्थिरावलेले आहेत. यासमोरील आहे कोल्हापूर, आवक 4818 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील शेवटची बाजार समिती उमराणे, आवक 15,500 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1975 रुपये आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहेत. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. असेच दररोजचे प्रत्येक शेतमालाचे बाजारभाव आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी पुढील नंबरला आत्ताच आपल्या परिसरातील व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. जय जवान, जय किसान.